सद्गुरू लीलामृत अध्याय तेरावा समास दुसरा. श्री सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. द्वितीयाध्यायी ऐशी कथा देशकालादी अनुकूल असता प्रयत्ने मानव ईशसत्ता निःसंशय मिळवितसे. कुलशील असता भले तरीच ऐशी सत्ता चाले. वणी जन्मती जंबूक पिले गज कैसे विदारिती. या कारणे कुलशील राखावे अति निर्मल. विषय लालेसेने केवळ घात न करावा पुढिलाचा. चतुरे पाया घातला मध्ये आपणा भागाला. तरी न ठेवता ढिला पुढिलासी घातक. लक्ष्मीचा दुवंगी टोला नीतीने पाहिजे सोसिला. येता मदे धुंद केला जाता तृष्णा मोह पाडी. प्रारब्ध योगे द्रव्य येता बहुत चाले त्याची सत्ता. तेने जन निंदा दोष वार्ता विसरोणी जोडी अधर्म. अथवा दैवे दारिद्र्य आले आणि वैराग्य नाही बाणले. विषय तृष्णे व्याकुळ केले धर्माधर्म पाहवेना. असो संपत्ती अथवा विपत्ती दोन्ही ठाई चित्तवृत्ती. शांत ठेवोण नीती राखिती बरे. परमार्थ साधावा मुख्यत्वे प्रपंचही करावा दक्षत्वे. लिंगोपंत रावजीची तत्वे सूक्ष्मपणे विवरावी. सूर्योदय होईल पुढती परी आधी प्रभा पैसावती. तैसे दृष्टांत डोहळे होती शुभा आधी शुभ शकून. धर्मस्थापनेचे नर केवळ कारणीक अवतार. परिवेश तैसा सा वैस परिवेश तैसा आचार अंगीकारती अत्यादरे. असो मानव देशात मानववेषात अवतार घेती सद्गुरुनाथ. सुकृते फळाली समस्त गीता रावजी धन्य केले. सुपुत्र पित्याचा उद्धार गो मोकळे करी स्वर्गद्वार. परी स्वर्गाहून जे पर तेथे स्वयेची कष्टावे लागे. मायोद्भव लोभ अहंता नसताची घालती गोता. तेने जीव सुख दुःख भोगता होतो ऐसे जाणावे. बाललीला तृतीयाध्यायी पहा कैसी नवलाई. सत्य ज्ञाना नाश नाही अनंत जन्म घेतलिया. प्रवृत्ती ज्ञान नाशिवंत तेथील तेथे लया जात. या कारणे निवृत्ती ज्ञान सत आत्म हिता धरावे. नरदेही वसती थोडी न भरे ब्रह्मयाची घडी. या कारणे शाश्वत जोडी अतियत्ने साधावी. साखर शोधित मुंग्या जाती तैसी बालपणीच वाढली महंती. आणिक एक धडा चित्ती मंत्र दीक्षा. आत्महित साधायासी आचार करती देव ऋषी.
अदूरदृष्टी निरर्थक त्यासी मानोनी अभ्येरण करावा. वेदबीज मंत्रबीज ज्ञानबीज धर्मबीज वेलमुळी वासनाबीज शुद्ध भाविके रुजलिया. उपदेशक असावा ज्ञाता अपरोक्षानुभवी पुरता. तरी घडे सार्थकता उपासनाबळे. यातील एकही असता उणे वैराग्य कदापि न बाणे. मा समाधान कोण जाणे कैसे आहे. आचार शुद्ध विचार शुद्ध भूमिका शुद्ध संगती शुद्ध तरीच हे होईल साध्य वेदगुह्य. परी कालधर्म उफराटा ब्रह्मकर्मा दिधला फाटा. यास्तव ज्ञानियांच्या वाटा शोधू निघाले. अनुताप उपजला पोटी वैराग्य बाणले उठाउठी. परी मायबापासाठी गृहस्थाश्रम आदरिला. मायबाप आधिदैवत हेही दाविले नेमस्त. आणि आपुलाही स्वार्थ साधावया कष्टले. एक असता एक नाही ऐसे असते बहुता ठाई. परिज्ञानी सर्वत्र विदेही जळी राहो न कोरडा. तृतीयाध्यायाचे अंती घराबाहेर निघाला गणपती. मायामोहाची गुंती अल्पवयी सोडविली. चतुर्थाध्यायीचा प्रसंग दाविले विवेक वैराग्य. कैसा अनुताप तगमग भरतखंड शोधिले. सद्गुरु शिष्या ते परीक्षी सत्शिष्य सद्गुरु लक्षी. अलिप्तपणे गरुड पक्षी साध्य जैसा शोधितसे. उपमर्द कोणाचा न केला वाद कोणासी न घातला. सूक्ष्मदृष्टी जगताला शोधू लागले. कामक्रोध दंभ अहंता लोभ तृष्णा दुस्तर ममता त्यजोनी विवेक वैराग्ये मलिनता चित्ताची घालविली. साधोनिया चित्तशुद्धी लीन होता गुरुपदी. प्रसाद व्हावया अवधी पळभरी नाही. असो नामस्मरण तीर्थाटन संत दर्शने उपोषण ऐसे करीत साधन समाधान शोधिले. पंचमाध्याय प्रसंगी तुकाराम महायोगी तेथे लीन सर्वांगी होवोनी केले सार्थक. सरिता सागरी मिळाली द्वैत भावना अवघी गेली. परी वळण लावावया केली गुरुसेवा बहुविध. निर्गुणी व्हावे अनन्य सगुणी सगुणत्वे भजन हेही दाविले वळण सेवा करोणी. ज्ञाने होती परमहंस परिसगुणी उदास. ऐसी याने जगतास काय बोध होईल. ऐसे बहुत साधू झाले आपापुना परते.
तरले. परीही नौका अखंड चाले बहुतास तारक. असो कठीण सेवा केली गुरुमाय आनंदविली. कसासे वृत्ती न डगली लेशमात्र अहर्निशी. सुखासनी सुग्रास भोजनी वेदांत वदोनी म्हणती ज्ञानी. परी माया कसोटी घर्षणी उतरणे कठीण आहे. भ्याड बहु वल्गना करी प्रसंग आल्या अंगचोरी. ऐसियाने माया असुरी मरणार नाही. जगदुद्धार करावयासी आज्ञापिती ज्ञानराशी. पोई घातली श्रुती तृषितापासी शांतवाया निस्वार्थे. अज्ञ सुज्ञ भेदैतुका अज्ञ परार्थी नवे चिरुका. ज्ञानियांचा प्रपंच देखा केवळ परहिता कारणे. सहावियात तीच कथा प्रपंची दाविली विदेहता. नाना जीवा आश्रयदाता इह पर सौख्य दाविले. निस्वार्थे प्रपंच केला घरचा देव्हारा बनविला. पाकगृहाची धर्मशाळा केली समस्ता कारणे. हजार येती हजार जाती खाती पीती सुखी होती मूढ ज्ञानी एका पंक्ती. बैसविले निरअहंकारे तारक नामस्मरणासी लाविले लहान थोरासी. नाना प्रपंच व्याधीसी दिधल्या दूर झुगारोणी. संसार चक्री जे भ्रमले आपत्तीने कष्टी झाले. बहुत पीडता कुरवाळिले गुरुमाऊलीने. अन्नदान सौख्यदान त्याहीवरी ज्ञानदान. तेही परिसा सज्जन सप्तमाध्यायी. काळवेळा कठीण आली सदसद विवेक बुद्धी गेली. महामायेने भूलविली नाना प्रकारे. इच्छा मात्रे सकळ घडी निमिषार्धे करी विघडी. नाथिली परी कोडी अनंत अगाध. माया महान वटवृक्ष शाखा पल्लव गणिता लक्ष. बीजरूपे अनंत वृक्ष शोधिता पुढती धावतसे. याची गणना होणे नाही पाहिले तेही शाश्वत नाही. अष्टधेचा कर्दम पाही अनंत चमत्कृती मोहक. मोहे भुलविले जनास परमार्थी पाडिले ओस. शुद्ध ज्ञान लयास जाऊ लागले माया सोडिता सुटेना. धरिता हाती लागेना इह पर काहीच साधेना मानवासी. शुद्ध ज्ञाने माया निरास इह पर साधेल स्वहितास. ज्ञानरूप सद्गुरु परेश पाहोन चरणी लागावे. यास्तव सद्गुरु ओळखन कथिली परीक्षा निष्कलंक. काळवेळ पाहोनी देख व्यवहार साधना कथियेले. स्वल्प परी अर्धे अर्थे जाड कथन केले गुह्य गोड अनुभव ज्ञान नव्हे वाड. शब्दावडंबर निरर्थक शब्दज्ञानी घरोघरी अनुभवे क्वचित गिरी गवरी. उथळ जळा खळखळ भारी डोह शांत गंभीर. सप्तमाध्याय करोनी पठन ठेविता जैसे आचरण. दुस्तर काळी भवतरण होईल जाना निश्चये. क्रिया करोण दाविली तीच जना उपदेशिली. रसार मधुर फळे आली ती कथली अष्टमी. इति श्री सद्गुरुलीलामृते त्रयोदशायांतर्गत द्वितीय समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.